नमस्कार मित्रांनो, हजारमाची या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानाला नाव आहे रत्नागिरी कोकण केसरी असं नाव आहे. आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल आदतचे 10 गट पळाले. त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झाले, चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सुरूर भागायची वाडी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. 32 शिराळीकरांचा लक्ष्या आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग मोगली. सुंदर अशी गाडी मोगली आणि लक्ष्याची सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. आजच्या खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मल्हार आणि रंगा ही गाडी जी आहे ती सेमीफायनलसाठी पात्र केलेली आहे. संतू ड्रायव्हर नाही, बाजी ड्रायव्हर यांनी केलेली आहे. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र मल्हार आणि रंगाची. आजच्या मैदानामध्ये सेमीफायनल 3 गट क्रमांक 3 सुटला. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी संतोष तुपेकरांची नवीन खरेदी छोटा वजीर आणि त्या वजीर सोबत पळाला निलेश शेठ बबलू शेठ शिरवडेकरांचा संग्राम पळाला. सुंदर अशी गाडी गट क्रमांक 3 मधून सेमीसाठी पात्र झालेली आहे. छोटा वजीर आणि संग्रामची गाडी. खूप साऱ्या शुभेच्छा सेमीफायनलसाठी या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 4 सुटला. 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली, 5 वरून धावलेली गाडी स्वप्नील पैलवान खेड करमाळे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळताना दिसला आपल्याला. विलास पैलवान करमाळेकरांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सर्जा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बादल आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे संदीप ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 5 सुटला. 5 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी संचिता कन्स्ट्रक्शन चिक्या फॅन्स मुजगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गावचा साज पळताना दिसला रायफल आणि चिक्याची जोडी. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा रायफल आणि चिक्या या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 6 सुटला. 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी प्रियांश मोठे अमरापूर 0755 गणपाभाऊ असद या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. लेंगरेकरांचा विरेकरांचा जलवा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 7चा निकाल आहे. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शैलेश वेताळ सुरली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. नरसिंगपूरकरांचा घरचा साज पळताना दिसला आपल्याला छोटा राजा आणि तर राणाची सुंदर अशी गाडी सायगर ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा छोटा राजा आणि राणा या जोडीला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली, काटाकीर लढत बघायला मिळाली. त्या लढतीचा निकाल आहे, सामना झाला त्या तास गट क्रमांक 8 मध्ये त्या दोन्ही गाड्यांना निकाल जो आहे तो सामना दिलेला आहे. 5 तास आणि 6 तास या दोन्ही गाड्यांना सामना निकाल आहे. 5 तासावरतून धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे या गाडीला सामना आहे आणि त्याच्यासोबत ती गाडी पळाली होती शेजारची तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी शिवराज संभाजी मदने किल्ले मच्छिंद्रगड तसे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली दादा सरकार यांचा रोमन आणि त्याच्यासोबत पळाला सातबाराकरांचा राजा आणि दुसरी एक गाडी पळाली सोन्याची. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 9 सुटला. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विरवडे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 10 सुटला. 10 मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी राजेश दादा सावंत चिपळूण या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पाटखळ सातारा पाटखळकरांचा हिंद केसरी पतंग पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आजचा मैदानामध्ये हजारमाचीच्या मैदानामध्ये आत्ता हे होते 1 ते 10 निकाल आणि नक्कीच दुसऱ्याचं गट आता पुकारायचं चाललेत. बघूया काय होतंय. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.